आता इथून समोर आपल्याला आहे ना कंटोली विकत घ्यायचं काम पडणार नाही, कारण कसं आता शेहरी भागामध्ये बी ना कुंडीमध्ये आता कंटोल्याची लागवड होऊ शकते. आपण जर कुंडीमध्ये लागवड केली ना, कमसे कम 4-5 झाडं जर लावले तर आपल्याला घरगुतीपुरती आपल्याला भाजी निघते. हे बघा आता कंटोली, आणि तुम्हाला बियाणं पण उपलब्ध होऊन जाईल. शेहरी भागात काही अडचण येणार नाही. कुंड्यामध्ये ना आपण याचे झाडं लावू शकतो आणि बाजारात न आणल्यापेक्षा आपण घरीच आठवड्याला दोनदा याची भाजी करू शकतो. हे बघा आता तुम्हाला बियाणं पण उपलब्ध करून दिलं जाईल, तुम्हाला घरपोच बियाणं मिळू शकतं. हे बघा आता असे कंटोले लागलेले आहे. आणि आता शेहरी भागामध्ये पण आता याची अडचण येणार नाही. याची तुम्ही कुंडीमध्ये लागवड करा आणि आठवड्याला भरपूरसे आपल्याला खाण्यापुरती भाजी मिळवा. मंडळी हो, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.